बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज आष्टी मतदारसंघाचा प्रशासकीय आढावा घेतला. सदर आढावा आज सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता घेतला आहे. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी तसेच तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यासह अन्य प्रशासकीय कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. खासदार बजरंग सोनवणे यांनी एस डी एम यांना पूर्वसूचना देऊन आज आष्टी मतदारसंघाचा आढावा घेतला. आष्टी मतदारसंघामध्ये आष्टी, शिरूर कासार आणि पाटोदा हे तीन तालुके येतात. या मतदारसंघाचा आढावा त्यांनी आज घेतला. यामध्ये मुख्यतः रेल्वेचा प्रश्न तसेच हायवे, जलजीवन आणि रोजगार हमीचा प्रश्न या विविध प्रश्नावर खासदार बजरंग सोनवणे यांनी प्रकाश टाकला व प्रशासकीय आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब भाई शेख तसेच माजी आमदार साहेबराव दरेकर व इतर पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते.
आष्टी विधानसभा मतदारसंघाचा मी आ- आढावा बैठक आज आयोजित केली होती. एस डी एम साहेबाला सांगून शिरूर, आष्टी, पाटोदा या तीन तालुक्याचा आढावा बैठक आज घेतली. त्या आढावा बैठकीमध्ये रेल्वे हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, नॅशनल हायवे आहे, पुन्हा तुमचं जलजीवन मिशनचा बरेच विषय आहेत, रोजगार हमीचे विषय एम आर ई चे बरेच आहेत. या सर्व विषयाचा सविस्तर असा आढावा आज बैठकीत घेतला.